की एकतर महाराष्ट्र सरकारचे मी खूप आभार मानेन, कारण हल्ली आजारापेक्षा देखील आजारासाठी होणारा खर्च आणि त्याच्यासाठीची धावपळ याच्याने माणूस, सर्वसामान्य माणूस जो आहे तो आधी खचून जातो. परंतु या कक्षाच्या माध्यमातून, अनेक ठिकाणी अशा शिबिरांच्या माध्यमातून तुमचा प्राथमिक आजार आणि त्याच्यानंतरचा जो काही उपाय आहे याच्यासाठीची खूप मोठी सुविधा इथे दिली जाते. आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर आणि भारतीय जनता पक्षाची आमची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून इथे आता खूप चांगल्या प्रतिसादामध्ये हे शिबिर संपन्न होत आहे. आज योगायोग असा आहे की मन की बात देखील इथेच सगळेजण बघणार आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, ज्यांनी सगळ्यात खालच्या स्तरातल्या माणसाचा कायम विचार केलेला आहे, त्याच दिवशी आज इथे हे शिबिर असणं हा देखील एक खूप मोठा योग आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या आजारांची शक्यता असते त्याच्या तपासण्या इथे होत आहेत. म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल, अशा वेगवेगळ्या जे महिलांमध्ये उद्भवणारे जे समस्या आहेत त्याच्यासाठीचं निराकरण इथे होणार आहे. आणि याकरता आपलं जे नाना पालकर समिती आहे त्या नाना पालकरच्या माध्यमातून इथे त्यांनी त्यांचा स्टाफ, त्यांची गाडी, तपासणीसाठीचं सेंटर असं सगळं दिलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑलच ठाणेकरांसाठी ही एक खूप चांगली उपलब्धी आहे, ज्याचा पुढे जाऊन देखील सगळ्यांना उपयोग होणार आहे, कारण त्याचा फॉलोअप घेण्यासाठी देखील भारतीय जनता पक्षाची टीम इथे उपलब्ध आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं या उपक्रमासाठी मनापासून अभिनंदन करते.